वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा. वैफल्याने, वैफल्याने, वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा. समजते ना? फार अवघड भाषा नाही, सोपी मराठी भाषा आहे गझलेमध्ये. वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा. तोंड लपवूनी हसणे त्याचे, तोंड लपवूनी हसणे त्याचे नकली असेल बहुधा.
वा वा.
वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा. तोंड लपवूनी हसणे त्याचे नकली असेल बहुधा. आता पुढला शेर अति महत्वाचा आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका, खास करून ज्यांनी जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा शेर आहे. ऋतू बरसला मनासारखा, ऋतू बरसला मनासारखा, तरी उदाशी का मग? ऋतू बरसला मनासारखा तरी उदाशी का मग? वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा. ऋतू बरसला मनासारखा तरी उदाशी का मग? वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा. त्याला काय पाऊस पडला काय नाही पडला काय, काय फरक पडत, त्याचा शेत विकून मोकळा झाला. पुढला शेर बघा. गदगदलेला स्वर कातर, गदगदलेला स्वर कातर आणि श्वास रोखतो आहे. गदगदलेला स्वर कातर आणि श्वास रोखतो आहे. काळजातली जखम मनाची पिकली असेल बहुधा. काळजातली जखम मनाची पिकली असेल बहुधा. आता महिला वर्गांच्यासाठी आहे. महिला वर्गाला म्हणतोय, बायका पुढे कशा निघाल्या आणि गडी मागे का राहिले, त्यावर शेर आहे. तिच्या यशाची टक्केवारी कशी वाढली पुसतो. तिच्या यशाची टक्केवारी कशी वाढली पुसतो. तुझ्यापेक्षा चार बुके ती शिकली असेल बहुधा. तुझ्यापेक्षा चार बुके ती शिकली असेल बहुधा. पुढला शेर बघा. आता हे आपल्या घरातला शेर आहे. बायको महिना अखेरला कशी आहो आहो करते आणि महिनाभर कसा तिटकारा करते, त्यावर शेर आहे. अहो अहो का करते आहे धूर्त बायको त्याला. अहो अहो का करते आहे धूर्त बायको त्याला. पगारवाढीची बतावणी, पगारवाढीची बतावणी टिकली असेल बहुधा. पगारवाढीची बतावणी टिकली असेल बहुधा. आता पुढला शेर आहे, चालू रीतिरिवाज नवीन. यादी नाही, शादी नाही, विधी कोणता नाही. यादी नाही, शादी नाही, विधी कोणता नाही. हौशे खातर, हौशे खातर तिने लावली टिकली असेल बहुधा. हौशे खातर तिने लावली टिकली असेल बहुधा. आता ही म्हातारे झाल्यानंतर आई वडिलांची काय अवस्था होते, त्यावर पुढला शेर आहे. एकांताची रम्य वर्णने सांगते बाई. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई. अर्थ कळतोय ना? एकांत एकटेपण. आपण आईबाला म्हातारा झाल्यावर कुठे ठेवतो? एका खोलीत, छपरात, पडवीला, तिकडं तिकडं, त्याला एकांत म्हणतात. पण ती बाई काय करते? एकांताची वर्णन करून सांगते. का बरं? एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई, घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. आता ही आईविषयी एक शेर आणि एक शेर संपला, याला वेळ घेणार नाही. आईसाठी शेर आठवते काय बघा. आता आपली आई तर आमची तर नाही, तुमची आहे का बघा. असेल जीवन त्यांनी शेर ऐका, नसेल त्यांनी आता नुसतं अश्रू गाळा.
आई जगात असते सारे काही असते.
कडेवरी मी घे म्हणतो पण घेतच नाही आता. कडेवरी मी घे म्हणतो पण घेतच नाही आता. वृद्धत्वाने माई माझी थकली असेल बहुधा. वृद्धत्वाने माई माझी थकली असेल बहुधा. आणि शेवट, ते जेवढ्या गझला केल्या, कविता केल्या, एवढ्या केल्या, पण मला भ्या वाटतं ह्यात कोण कोण किती किती समीक्षक आणि परीक्षक बसलेले आहेत, त्यांच्यासाठी हे शेर आहे. आमचे अरुण सर आहेत. मला दुन्यांचे मौन जाचते, उरात भरते धडकी. मला दुन्यांचे मौन जाचते, उरात भरते धडकी. असे वाटते गझल आपली चुकली असेल बहुधा. असे वाटते गझल आपली चुकली असेल बहुधा. धन्यवाद, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकून घेतलं आणि मला पण ह्या.